नाईक आरोप सिद्ध करून दाखवा, वैभव नाईकांचे आरोप राणेंनी झिडकारले. मराठा आरक्षणाबाबतची बैठक सकारात्मक नाही, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर आंदोलक नाराज. मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं, शंभूराज देसाई यांची माहिती. खडसेंची लाचारी पाहवत नाही, एकनाथ खडसेंना भाजपानं सुनावलं. भास्कर जाधवांच्या मुलानं घेतली अजित पवारांची भेट, भेटीमागे राजकीय उद्देश नसल्याचं विक्रांत जाधवांकडून स्पष्ट. डॉक्टर आंबेडकरांच्या शिकवणीनुसार राज्य शिक्षणात अग्रेसर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्याकरता क्वाडची मोहीम, पंतप्रधान मोदींकडून 7.5 दशलक्ष डॉलरची मदत जाहीर. मविआचं जागा वाटप 10 दिवसात पूर्ण होणार, जागा वाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू, शरद पवार यांची माहिती. मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत, पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत इशारा. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ चिथावणी, ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा, वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव.